नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 53, उपसंहार. एवढा वेळ सर्व 20 अध्यायात अष्टावक्र मुनी आणि राजा जनक हे दोघंच बोलत होते, आपण ऐकत होतो. अशा तऱ्हेने ही संवाद रसमंजरी पूर्ण बहरली, शब्दाने विस्तारली आणि आकाशावर गेली. हा विस्तार काही अष्टावक्र संहितेचा शब्दानुवाद नाही, हे प्रवचन नाही, विवरण नाही, स्पष्टीकरणही नाही. हे फक्त त्या ज्ञानसंवादाचे जीवनानुबंधी तत्व रस सेवन आहे. हे फक्त या ज्ञानसंवादांचे जीवनानुबंधी तत्व रस सेवन आहे. इथे तत्वज्ञान तर महत्वाचं आहेच, पण तितकंच महत्वाचं आहे त्या तत्वाचा जीवनाशी अनुबंध असणं. तत्वज्ञानाच्या वाटचालीचेही अंतिम शिखर तेव्हाच गाठता येतं जेव्हा संपन्न जीवनाचा संयमाशी, निर्ममतेशी, निर्वासनेतेशी अनुबंध जोडला जातो. तत्वज्ञानाच्या वाटचालीचंही अंतिम शिखर तेव्हाच गाठता येतं जेव्हा संपन्न जीवनाचा संयमाशी, निर्ममतेशी, निर्वासनतेशी अनुबंध जोडला जातो. आणि यासाठी जीवनाचे निरहमपणे, अवधानपूर्वक, निवडरहित परीक्षण घडण्याचे सर्व मार्गदर्शन अष्टावक्र मुनींच्या ह्या महान उपदेशात अक्षरशः ठासून भरलेले आहे. त्यावर कितीतरी सविस्तर लिहिता येईल, पण पृष्ठमर्यादा आणि धावत्या जगात वाचकाच्याही वेळेच्या मर्यादा लक्षात घेतल्यास त्यातल्या त्यात जेवढं सर्वंकष लिखाण घडणं शक्य होतं ते अत्यंत सहजपणे अष्टावक्रांची शैली जगतच एका अत्यंत दडपणरहित चित्तदशेत दैनंदिन व्यवहारांची प्रवाहिता कोणत्याही तऱ्हेने न मोडता जसं स्फुरलं तसं इथे रोजच्या साध्या बोलीभाषेत स्वतः अष्टावक्र आणि जनकच बोलत आहेत अशा संवाद रूपात अवतरलं आहे. इथे विद्वत्तेचा दावा नाही, पांडित्याचा आग्रह नाही, लेखन कसब किंवा साहित्य यांना महत्त्व दिलेलं नाही. एवढंच नाही, इथे कोणाही संतांचे किंवा ग्रंथांचे वचनही प्रमाणादाखल उद्धृत केलेले नाही आणि विशिष्ट संप्रदायाचा कोणताही आग्रहही इथे नाही.
पण सद्गुरूंकडून सुशिष्याला परम ब्रह्मविद्येच्या सर्वोच्च दशेतल्या असंख्य पैलूंचे सम्यक प्रदान कसे घडते आणि तत्वज्ञानाचे जीवनानुबंधी स्वरूप त्या यात्रेच्या अंतिम टप्प्यावर कसे असते याचं मनोज्ञ दर्शन ही रसमंजिरी निश्चित घडवेल असा विश्वास वाटतो. गुरुशिष्य संवादाला नात्याचं कुंपण नाही, मैत्रीला वयाचं अंतर आड येत नाही. गुरुशिष्य संवादाला नात्याचं कुंपण नाही, मैत्रीला वयाचं अंतर आड येत नाही आणि तत्वाची चिरनूतनता कालबंध मानत नाही. त्यामुळे अष्टावक्र जनकांचे संवाद वर्णन करताना ही रसमंजिरीही श्लोकांच्या शब्दांच्या व्याप्तीचे किनारे ओलांडून अर्थसागरात शिरते आणि भवातीताच्या अभेद दर्शनाचे चिन्मय मोती आणि श्लोक पंक्तींच्या मध्ये दडलेले अनेक गूढार्थाचे अमृत कलश घेऊन नम्रपणे प्रकटते. मूळ ग्रंथातही अष्टावक्रांचे बोल जीवनाचे अधिकाधिक खोल स्तर व्यापत जातात. मूळ ग्रंथातही अष्टावक्रांचे बोल जीवनाचे अधिकाधिक खोल स्तर व्यापत जातात आणि ही रसमंजिरीही त्यांच्या उपदेशाचा मागोवा घेत अनेक गूढ अर्थ प्रकट करते. तिच्या प्रवाहात मूळ श्लोकांचा अर्थगर्भ तसाच राहूनही काही ठिकाणी नाविन्यपूर्ण आविष्करण घडते. उदाहरणार्थ 18व्या अध्यायातल्या 70 ते 74 श्लोकांच्या आणि 84व्या श्लोकांच्या रसवर्णनात जनकाला अष्टावक्र मुनी जणू धीरत्वाच्या सिंहासनावर राज्याभिषेक करतात. तसंच श्लोक 85 ते 100 यांच्या रसमंजिरीतल्या प्रकटनाला गुरूंच्या प्रदीर्घ आशीर्वचनाचे मंगल रूप लाभले आहे. या संहितेत गुरु आणि शिष्य एकाच पदवीवर विराजित आहेत. दोघंही कृतार्थ आहेत, दोघंही ब्रह्ममय आहेत. एका मधुर महापसायदानाने गुरु आपल्या वक्तव्याचे समापन करत आहेत. श्री गुरूंच्या अमृतबोधाचे उत्कृष्ट ग्रहण करणाऱ्या शिष्याच्या अनुभूतीच्या प्रकटनाने ग्रंथाचे समापन होणे हाही एक आगळेपणा या संहितेचा आहे.
शेवटी 19 आणि 20 या दोन अध्यायात ज्ञानमयी दशेचे वर्णन करताना व्यवहारातल्या विविध संकल्पनांचे उच्चाटन ह्या दशेत कसे होते आणि एक अत्यंत निर्द्वंद्व जीवनशैली आणि एक साधेसुधे पण अत्यंत समग्र मानवी जीवन जणू सर्व उंचवटे आणि खाच खळगे नाहीसे होऊन अफाट पसरलेले जीवनाचे अमेय पठार किंवा एक निरभ्र निळेभोर नभांगण असे जीवन याच मानवी देहात कसे अनुभवता येते याचे साधकांसाठी शब्दात वर्णन करण्याचा प्रयत्न राजा जनक करतो. ही संपूर्ण संहिता म्हणजे निर्गुण ज्ञान प्रक्रियेची प्रचंड ओघवती गंगाच आहे, जी नेती नेतीच्या मौन सागरात प्रविष्ट होऊन तद्रूप होते. ही संपूर्ण संहिता म्हणजे निर्गुण ज्ञान प्रक्रियेची प्रचंड ओघवती गंगा आहे, जी नेती नेतीच्या मौन सागरात प्रविष्ट होऊन तद्रूप होते आणि या ज्ञान संवादांचे जीवनानुबंधी तत्वरस सेवन करणारी ही संवाद रस मंजिरी त्यातल्या तत्वोपदेशाचे प्रकटन करताना दृढ आहे. तिची भाषा शैली आधुनिक आहे, बोलकी आहे, रूढ आहे आणि अतिशय मोकळी आणि तरीही काही ठिकाणी ती गूढही आहे. कारण अखेर हा परमार्थ ग्रंथ आहे आणि आध्यात्मिक अधिकार वाढवताना साधकांनी आत्मवंचना करू नये आणि अंतिम शिखराचा पूर्ण परिचय ठेवावा, जेणेकरून त्याच्यात अनसूया, अदंभ, अगर्वतादी सर्व आवश्यक शुद्ध प्रेरणा प्रवाहित राहतील. हेच या ग्रंथाचे मुख्य प्रयोजन आहे. अध्यात्माचा थोडाफार परिचय असलेल्या आणि जरा विशेष सुस्थितीत असणाऱ्या संसारी माणसाला वाटतं आपल्याला बुवा संसार सोडून काही परमार्थ नाही करता येणार, तेव्हा आपण आपलं जनक राजा व्हावं, म्हणजे वैभवात राहूनही आपण आत्मानंद भोगू शकू. पण जनक राजा होणं हे अध्यात्मातले केवढे उत्तुंग शिखर आहे आणि त्यात केवढा उच्च पारमार्थिक अधिकार असणं अभिप्रेत आहे, नेमका कसला त्याग करणं आवश्यक आहे याची थोडीशी तरी कल्पना या रसमंजिरीच्या परिशीलनाने नक्कीच येईल.
जनक राजा म्हणजे तर मोठमोठ्या संन्यासी, तपस्वी, मनस्वी आणि त्यागी जनांनाही लोभवणारी अधिकारी दशा. जनकासारखं व्हावं ही इच्छा करण्यात काहीच वावगं नाही, पण खरोखरच असं व्हायचं असेल तर कोणता महान उपदेश पचवण्याचे आणि त्याप्रमाणे जगण्याचे मानसिक सामर्थ्य हवे आणि तो अधिकार येण्यासाठी जीवनात आणि चित्तदशेत कोणती मूलभूत क्रांती होणं आवश्यक आहे याचं एक नम्र चिंतन, विवेचन आणि प्रकटन म्हणजेच ही संवाद रसमंजिरी. आता सद्गुरु स्मरणाने ही निर्गुण यात्रा अशब्दात घेऊन जाऊया. यत्पादरेणुकणिका क्वापि संसारवारिधेः सेतुबन्धाय ते नाथं देशिकं तमुपास्महे. चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्री गुरवे नमः. स्थावरं जङ्गमं चैव तथा चैव चराचरं व्याप्तं येन जगत्सर्वं तस्मै श्री गुरवे नमः. श्रीमत्परब्रह्म गुरुं स्मरामि. श्रीमत्परब्रह्म गुरुं वदामि. श्रीमत्परब्रह्म गुरुं नमामि. श्रीमत्परब्रह्म गुरुं भजामि. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. सद्गुरुं तन्नमामि. इति श्री संवादरसमंजिरी महामौने संप्रविष्टा. इति श्री संवादरसमंजिरी महामौने संप्रविष्टा. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. संवाद रसमंजिरी संपूर्ण. नमस्कार.